जा तोंड तोल त्याला जरा.
ना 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 पाणीच मार.
चरल बरोबर थोडस घेस,
इकडे घेस ना बैल तू.
थांब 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 थांब.
पायाला लागल. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा ना. आज आपण जाणार आहे शर्तीमध्ये रिटघरला, तर तुम्ही पण नक्की व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. आणि आपण हरण्याला घेऊन जाणार आहे. तर आता हरण्या आपला तिथं धावतात त्या साईडला, तर तुम्हाला दाखवतोय. जर कोण नवीन आला असेल तर चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. तर चला तुम्हाला दाखवतोय आजची व्हिडिओ कशी होणार आहे. भाविक बघू शकता,
घसा बरा तुझा.
लिंबाचा रस बनवले. एक गोट मारचल भाविक
तू जे तुझा घसा दुखतोय रात्री.
ना, काही ना. गरमागरम बैलाला धावायचा आहे मित्रांनो, म्हणून लिंबाचा पाला गरम करून रस बघा कसा धावाचा, त्या जागी करायचा.
टाकाचा अजून.
अजून तिथे बैल धावतात, या साईडला बैलाला धावतात. कुणाल आणि साहिल आहे.
पाला विला निघते रे. पाला निघाल.
ते बघा हरण्या,
जा तोंड तोल त्याला जरा.
ना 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 पाणीच मार. हा.
हे बघा जवळ गेल्यावर तुम्हाला मारायला बघतं. मित्रांनो आपण आलोय आताच घरी. तर आल्या आल्यावरती पहिले कबुतरांच्या इथे आलोय. या साईडला कॉकटेल आहे ना, खालती टायगर, त्यांना देऊया आपण चणे. हे बघा चणे द्यायचे आहेत. या साईडला टायगरला चणे, बस टायगर कॉकटेल खाऊन दे. तर देतो मित्रांनो चणे.
थांब नाही, तिकट पट्टी करून दे ना.
थांब ना, टेप बांधून रे पहिले. हे बघा हरण्याचे शिंगाटाने टेप बांधताय. हरण्या
ते बांधता म्हणतो तो. आई शपथ, कुणाला लावली वाट आहे फरकान. कुणाला वाट लावली?
बघून दे ना, थांब नाव जरा चेक करून दे. हरण्या बारावी पास होतो.
चप्पल निघली आहे.
चला
मला आहे ना आज.
मित्रांनो, आपण चाललोय आता हरण्याला घेऊन. टेम्पो तर पुढे आहे म्हणून इथून आपण चालत चाललोय. बघा कसा सजवलाय, भारी वाटतंय. तर चला, मला पकडले शिलाई धरून. मी काय ना काही कामं माझीच असतात. सरळ बरोबर थोडस घेस,
इकडे घेस ना बैल तू.
थांब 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 थांब, लागेल आता.
पायाला लागल.
मी तिकडे चालले बाई.
त्याला लूज सोड असं बैल.
हे तिकडून लूज यो जाईल इकडं,
लूज सोड बैल, सोड लूज बैल,
यामध्ये इकडे घालतो.
सोड बैल लूज.
कुठून तिकडून या कर. हा
हे दादा
खेच खेच.
जास्त वेळ झाला मयूरदा.
बांध वरती यार, बांध. थोडा साईज सोड, थोडा साईज सोड, थोडा साईज.
मित्रांनो, बैल तर भरलाय आपण टेम्पो मध्ये. आता आपण पण निघलोय.
काय म्हणतोस?
आपल्या समोर आहे भावेशदा, साहिल आणि बाबू.
अरे ना बाबू नाही तो.
हो या बघ, या ना काय लागतोच कुठं पण.
असं कर,
आता पण इकडं आय कर, I आय कर.
हा असं असं कर. हाय हाय बेटा लो, कैसे हो तू?
मित्रांनो, अड्ड्यात पोहोचलोय आपण आताच. तर या साईडला गाडी पार्क केलाय, हे बघा. तर चला जाऊया अड्ड्यामध्ये. वातावरण तर एक नंबर आहे मित्रांनो, पाऊस पण नाही पडत ना, ऊन आलेलं आहे.
बघू शकतो मित्रांनो.
बघू शकता, चहाला वातावरणात वाट लावली. आणि
झाले.
इथं नाकर आणला ते पण घरशा. देख साहिल, गोली दे, गोली घालतो बा. काय विषय आहे. मित्रांनो, बैलाला आताच आपण फाटी दाखवून आणलाय. तर इथे बांधतात हरण्या. तर पैरा कोण आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात. नाही या साईडला साहिल स्वस्तिक बघा कसा काढलाय.
भावी जाऊ फोनला लगेच जा नोंदणी करून घे.
मित्रांनो, आपली गाडी जमलेली आहे, तर आपण जाणार आता थोड्या वेळात. आपलं बैल काढायचं आहे बाहेर. नाही ते ती बघा चिठ्ठी.
नाव नोंदणी केली, चिठ्ठी नाही ती.
हा मग ती चिठ्ठीच नाव नोंदणी करताना.
कबूतर जा कबूतर जा, ती चिठ्ठी नाही ती.
हे बघा, आई गावदेवी प्रसन्न योगेश रमेश म्हात्रे खिडकाळी.
बाबू प्रसन्न.
कसं काय चाललाय मित्रांनो, हरण्या खालती चाललोय आता. वाजल्यात पाच मित्रांनो, शर्यत जमलेली होती तरी पाच वाजल्यात. तर चला जाऊया आपण खालती. नाहीच आमची म्हणजे कुठला पण अड्डा असो आमचा टाइमपास होतच असतोय. पाच तर वाजतात, पाच साडेसहा असे वाजलेले असतात. रिटघरला पण नशीब आलोय अड्ड्यात ना, पाऊस नाही पडला, तेच महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. तर चला जाऊया. आणि रोहित म्हात्रे चकड्याला चकड्या घेऊन चाललाय. काय बोलतो भाऊ, कसा काय?
ए खोपल्या.
मित्रांनो आलोय आताच घरी आपण, घरी पण नाही गोट्यावरती आहे ना, हरण्यासमोरच आहे आपल्या. तर थोडक्यात आपली गाडी पडली, काय विषय नाही, हारजीत तर होतच असते मित्रांनो. पण बैलाने आपल्याला नाराज नाही केला, पाहिजे होता तसा पळाला आपला हरण्या. तर गोट्यावरती आलोय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.